तुम्हाला मला फसवण्याचं काम करताय. तीन घटना मित्रांनो, ह्या कोल्हापूरची अस्मितेची एवढी आहे. म्हणजे नंदाताईंनी आमच्या सांगितलं की छत्रपती संभाजीराजेंनी सांगितलं मगाशी एका सभेमध्ये की एक मुलगा म्हणून माझं कर्तव्य आहे. होय संभाजीराजे, तुमचं कर्तव्य आहे, मुलगा म्हणून तुमचं कर्तव्य आहे, परंतु छत्रपती शाहूराजेंना विजयी करण्याचं हे कोल्हापूरचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही कामाला लागलेलो आहे. कोल्हापूरचं कर्तव्य आहे छत्रपती शाहूराजे विजयी झालेच पाहिजेत. अनेक कारण आहेत, अनेक कारण आहेत, अनेक कारण आहेत त्याला. आमचं कारण जरा वेगळं आहे बंटी साहेब, टीएन साहेब. आम्हाला गद्दारांना गाडायचं, गद्दारांना गाडायचे. ज्या दादाला मान सन्मान आम्ही सुनील पवार रणधीर आम्ही बोलत होतो, सुरेश पवार, त्या दादाला आम्ही कोल्हापूरचा वाघ समजत होतो, मान सन्मान देत होतो. अरे कोण आला रे, कोण आला, कोल्हापूरचा वाघ आला, शिवसेनेचा वाघ आला. त्यांना या आपल्या घोषणा होत्या. 3 दिवस मी आणि देवनेदा 3 दिवस आधी फक्त चर्चेला बसलो की कोल्हापुरात कशा पद्धतीने आपण शिवसेना वाढवली पाहिजे. आम्ही चर्चा केली आम्ही. आम्हाला वाटलं आता काय, एक मराठा नेता पश्चिम महाराष्ट्रात मिळाला. दुसऱ्या दिवशी भाषण झालं आणि सगळे म्हणाले समोर बसलेले सगळे गेलेले बेंटेक्स आहे. आम्हाला खात्री झाली की 24 कॅरेट आमच्याकडे आहे. खात्री झाली. 2 दिवसांनी पेपरला बघितलं, not reachable. आम्हाला वरनं फोन, कुठे गेले कुठे गेले, ह्याला शोध त्याला शोध, शेगावकर साहेबांना फोन कर, त्याला फोन, गाडी मुंबईपर्यंत पोचली. आम्हाला वाटलं आता उद्धव साहेबांना भेटणार, तिथनं कुठे गेले ते गेलेच. लक्षात आलं, मग लक्षात आलं ते बेंटेक्स आहेत आणि 24 कॅरेट इथं बसलेले आहेत, इथं बसलेले आहेत. म्हणून ही जबाबदारी छत्रपती संभाजीराजे जशी मुलाची आहे तशी नागरिकांची या कोल्हापूर loksabha मतदारसंघाची जबाबदारी आहे की छत्रपती शाहूराजांनी आणि त्या वंशांनी आपल्याला कोल्हापूर काय काय दिलं, काय काय दिलं याचा विचार करण्याची गरज आहे आपल्याला. हे देणारे हे घेणारे नाही आहेत. म्हणून देशभराचं बघितलं प्रत्येक जण कतारमध्ये आहे. मला उमेदवारी मिळायला पाहिजे, मला उमेदवारी मिळाली पाहिजे. आता काही जण जागे झालेत, आली आली दिवाळी आली उठा, या साबणाची आंघोळ करण्याची वेळ आली.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.